नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या कृषी बाजार भाव या यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज रोजीचे महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील तूर बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला हवे असतील तर या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. कृषी उत्पन्न बाजार समिती आहे लातूर. आवक आलेले बाराशे सतरा क्विंटल, किमान दर आहे पाच हजार नऊशे, कमाल दर आहे सहा हजार पाचशे एक, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अकोला. आवक आलेले चारशे सत्तावीस क्विंटल, किमान दर आहे सहा हजार, कमाल दर आहे सहा हजार पाचशे पासष्ट, सर्वसाधारण दर आहे सहा हजार चारशे पस्तीस रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे अमरावती. आवक आलेली अकराशे शहात्तर क्विंटल, किमान दर आहे सहा हजार एकशे पन्नास, कमाल दर आहे सहा हजार चारशे पन्नास, सर्वसाधारण दर आहे सहा हजार तीनशे रुपये. यापुढील कृषी उत्पन्न बाजार समिती आहे हिंगोली. आवक आलेली शंभर क्विंटल, किमान दर आहे पाच हजार सहाशे, कमाल दर आहे सहा हजार एकशे साठ, सर्वसाधारण दर आहे पाच हजार आठशे ऐंशी रुपये.